नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून सौ शिल्पा प्रशांत सुर्वे यांची उमेदवारी आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेली आहे. यांच्याबरोबर जी उमेदवारांची टीम आहे ही टीम आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे आणि ते कशा पद्धतीनं उमेदवार आहे ते माहिती पाहिजे आणि आमचं मिशन काय, आमचं विजन काय रत्नागिरी शहराच्या बाबतीत आणि विशेषतः त्यांचं, यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. प्रभाग क्रमांक एकमध्ये वैभवी विजय खेडेकर आणि नितीन लक्ष्मण जाधव हे बी जे पीचे आहेत, असे दोन उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये स्मितल सुरेश पावसकर आणि निमेश विजय नायर हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक तीनमध्ये प्रीती रवींद्र सुर्वे आणि राजेंद्र रामकृष्ण शेटे हे दोन्ही धनुष्यबाण निशाणीचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये इलियास कादर खोपेकर आणि वंदना विनोद सावंत हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाचमध्ये सौरभ सुरेश मलुष्टे आणि पूजा दीपक पवार हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये राजीव यशवंत कीर आणि मेधा अविनाश कुलकर्णी हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये गणेश कमलाकर भारती आणि श्रद्धा संजय हळदणकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक आठमध्ये नहिदा तन्वीर सोलकर आणि दत्तात्रय विजय साळवी हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये विजय गोविंद खेडेकर आणि सायली विकास पाटील हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक दहामध्ये मानसी सचिन करमरकर आणि राजेश कृष्णा तोडणकर हे दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक अकरामध्ये समीर जगन्नाथ तिवरेकर आणि सुप्रिया संदीप रसाळ हे दोन्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक बारा सौ जागृती राहुल पिलणकर आणि राकेश चंद्रकांत नागवेकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक तेरामध्ये आफरीन उबेद होडेकर आणि सुहेल अब्दुल लतीफ साखरकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक चौदामध्ये संतोष उर्फ बंटी दत्तात्रय कीर सौ निवेदिता निलेश कळंबटे आणि तिथे अकिला मजगावकर हे दोन ए बी फॉर्म दिलेले आमचे उमेदवार आहेत. तिथे एक उमेदवार आम्ही फायनल करू. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये वर्षा परशुराम ढेकणे ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. सुशांत अभिमन्यू चवंडे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सोळामध्ये रुखसार जकी खान आणि सुहेल मोहम्मद मुकादम हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत. बत्तीसपैकी सहा ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढते आणि उर्वरित सगळी जागांवर शिवसेना लढते. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची गेली कित्येक वर्षाची नैसर्गिक जी युती आहे ती टिकवण्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवत असताना सगळ्या आता असलेल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि पंधरा दिवसांना होणाऱ्या अन्य कदाचित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुका आम्ही मोठ्या ताकदीनं जिंकू असं वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि ज्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत या सलग दोन वेळा नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे. सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्या स्वतः शिक्षिका होत्या, त्याच्यामुळं पारदर्शक विकास कसा करायचा आणि पारदर्शकपणानं लोकांशी संवाद कसा करायचा नम्रतेचा, हे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्ञात आहे. आणि जनतेच्या मनातला हा आम्ही उमेदवार दिला आहे. हा उमेदवार देत असताना आमच्या पक्षाचे तीन उमेदवार नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये होते. त्याच्यामध्ये स्मितल सुरेश पावसकर, वैभवी विजय खेडेकर आणि ॲडव्होकेट समृद्धी सुदेश मयेकर या तिन्ही देखील नगराध्यक्षपदाच्या दावेदार होत्या. परंतु सगळ्यांनी एकमतानं अधिकार मला आणि एकनाथ शिंदे साहेबांना दिले होते. शिल्पाताईंचं तिकीट जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात आमच्या पक्षाचं वैशिष्ट्य काय तर तिन्ही उमेदवारांनी हात धरून माननीय शिल्पाताईंना उमेदवारी अर्ज भरायला नेला. हा एकसंघपणा जो महायुतीचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. शिल्पाताई शंभर टक्के रत्नागिरी शहराच्या नगराध्यक्षा होतील आणि पारदर्शक कार्यक्रम, पारदर्शक व्यवहार आणि पारदर्शक कामकाज हे नगरपालिकेमध्ये होईल याची आम्हाला सगळ्यांनाच खात्री असल्यामुळं माननीय शिंदेसाहेबांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. दुसरी स्पष्टपणाची रत्नागिरी नगरपालिकेतली आमची भूमिका अशी आहे की नऊ वर्षानंतर ही निवडणूक होते. नऊ वर्षामध्ये जे जे काही घडलं असेल ते बाजूला सोडून नव्यानं सुरुवात करताना एक वर्षामध्ये नगराध्यक्ष आणि बत्तीसशे बत्तीस नगरसेवक यांना रत्नागिरी शहरातल्या लोकांना परफॉर्मन्स द्यावाच लागेल, ही मात्र शंभर टक्के पक्षीय सक्ती आम्ही केलेली आहे. कोणाचीही गय केली जाणार नाही, पारदर्शक कारभारच असला पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि आमच्या पॅनलमध्ये महायुतीच्या सर्वसमावेशक अशी आम्ही तिकीटं दिलेली आहेत. युवा वर्गाला तिकीट दिलेले आहेत, महिला भगिनी तर आहेत आहेत. जातीपातीचं राजकारण तर शिवसेनेनं आणि भाजपनं कधीच केलं नाही, तरी देखील सोशल इंजिनिअरिंग देखील ह्या संपूर्ण पॅनलमध्ये केलेलं आहे आणि आजच आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. त्याच्यामुळं जनतेच्या मनातला, पत्रकारांच्या मनातला आणि मतदारांच्या मनातला हा उमेदवार महायुतीनं आज रत्नागिरी शहरासाठी दिलेला आहे.
सुरू झाले, आता आपण प्रचाराला सुरुवात करणार. कोणत्या मुद्द्यांना आपण ठळकपणे प्रसिद्ध लोकांसमोर घेऊन जाणार?
या तुम्ही आधी बसा. या
नाही, नको, मला उभ्या मराठी बोलायचं. होय साहेब.
रत्नागिरी शहरामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत. रत्नागिरी शहर हे पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित व्हावं यासाठी आम्ही सगळेच मिळून प्रयत्न करतोय. मी अनेक वेळा असं सांगितलं की ज्यावेळी चांगल्या गोष्टीचं श्रेय आपण घेतो त्यावेळी काही गोष्टी ज्या त्रुटी राहिल्या त्याची देखील जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ऑलरेडी स्वीकारलेली आहे. रस्त्यांना खड्डे पडणे हा जो काही नैसर्गिक वातावरणामुळं तयार झालेला एक प्रश्न आहे, ती देखील डांबरीकरणाची, काँक्रिटीकरणाची कामं रत्नागिरी शहरामध्ये सुरू आहेत आणि येत्या दोन महिन्यामध्ये रत्नागिरी शहरातल्या एकाही रस्त्याला खड्डा असणार नाही ही दक्षता प्रशासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. रत्नागिरी शहराला सर्वांग सुंदर शहर बनवणं हे नगराध्यक्षांचं, नगरसेवकांचं ध्येय आहे आणि त्यांना शासन म्हणून आम्ही सगळे सपोर्ट करणार आहोत.